विद्यार्थ्यांनो, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई भरतीसाठी T C S I B P S पॅटर्ननुसार जी के जी एसचे फास्ट फास्ट रिव्हिजन घेऊयात. लेक्चरची पी डी एफ तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमधल्या Telegram चॅनलला भेटेल. तर जास्त वेळ न लावता प्रश्नाला सुरुवात करूया. खाण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे सोडियम बायकार्बोनेट. समोरचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर याचं उत्तर आहे मनोहर जोशी. समोरचा प्रश्न, यापैकी कोणत्या खेळाडूला जुलै दोन हजार बावीसमध्ये राज्यसभेत खासदार म्हणून नामनिर्देशित करण्यात आले? तर याचं उत्तर आहे पी टी उषा. समोरचा प्रश्न, पेंच व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे नागपूर. समोरचा प्रश्न, आणीबाणींच्या काळात मूलभूत अधिकार निलंबित केले जातात. भारतीय राज्यघटनेने हे तत्त्व कोणत्या देशाकडून स्वीकारले आहे? तर याचं उत्तर आहे जर्मनी. समोरचा प्रश्न, यापैकी कोणता अधिकार भारतीय राज्यघटनेत मूलभूत अधिकार म्हणून समाविष्ट केलेला नाही? तर याचं उत्तर आहे माहितीचा अधिकार. समोरचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणता अनुच्छेद सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयाचे किंवा आदेशांचे पुनर्विलोकन करण्याशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे अनुच्छेद एकशे सदोतीस. समोरचा प्रश्न, कापूर, नॅफ्थॅलिन आणि शुष्क बर्फासारखे पदार्थ घन अवस्थेतून थेट बाष्प अवस्थेत जातात, या घटनेला काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे संप्लवन. समोरचा प्रश्न, जून दोन हजार तेवीसपर्यंतच्या माहितीनुसार माननीय केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री कोण आहेत? तर याचं उत्तर आहे स्मृती झुबिन इराणी. समोरचा प्रश्न, देशातील क्रीडा क्षेत्रात सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यापीठाला युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाकडून दरवर्षी देण्यात येणाऱ्या चषकाला यापैकी कोणत्या नेत्याचे नाव देण्यात आले आहे? तर याचं उत्तर आहे मौलाना अब्दुल कलाम आझाद. समोरचा प्रश्न, मेळघाट व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे अमरावती जिल्हा. समोरचा प्रश्न, नवीन भारतीय संसद भवनात विधिवत समर्पित करण्यात आलेले सेंगोल हे भारतातील कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे तमिळनाडू. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वर्षी चांद्रयान दोनचे प्रक्षेपण करण्यात आले होते? तर याचं उत्तर आहे दोन हजार एकोणावीस. समोरचा प्रश्न, अन्नपदार्थांना आणखी शिजवण्यासाठी अनेकदा आधी ते उकळत्या पाण्यात किंवा तेलासारख्या गरम द्रव्यामध्ये थोडेसे बुडवले जातात. अन्नपदार्थ बनवण्याच्या या तंत्राचे नाव सांगा. तर याचं उत्तर आहे ब्लिचिंग. समोरचा प्रश्न, संयुक्त राष्ट्राचे वातावरण बदलावरील framework convention United Nations Framework Convention on Climate Changes U N N F C C C मध्ये स्वीकारण्यात आले. तर याचं उत्तर आहे एकोणीसशे ब्याण्णव. समोरचा प्रश्न, आपल्या निवृत्तीनंतर राज्यसभा सदस्य बनलेले सर्वोच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश कोण ठरले? तर याचं उत्तर आहे रंजन गोगोई. समोरचा प्रश्न, सामाजिक क्षेत्रातील एन एस ए पीचे पूर्ण रूप काय आहे? तर याचं उत्तर आहे नॅशनल सोशल असिस्टंट प्रोग्राम. समोरचा प्रश्न, वेठ बिगार आणि रीत पद्धत ही कोणत्या भारतीय राज्यातील सामाजिक आव्हाने होती? तर याचं उत्तर आहे हिमाचल प्रदेश. समोरचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील आणीबाणीच्या कालावधी दरम्यान मूलभूत हक्कांच्या निलंबनाची संकल्पना खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेकडून घेण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे जर्मनी. समोरचा प्रश्न, शंभर टक्के साक्षर झालेल्या भारतातील पहिल्या जिल्ह्याचे नाव सांगा. तर याचं उत्तर आहे एर्नाकुलम.
समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते जीवनसत्व निऑसिन म्हणून ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे बी थ्री जीवनसत्व. समोरचा प्रश्न, महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरील किती जिल्ह्यांमध्ये खारफुटीची जंगले आहेत? तर याचं उत्तर आहे सहा. समोरचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या दुरुस्ती अधिनियमाने राज्यघटनेत मूलभूत कर्तव्ये समाविष्ट केली? तर याचं उत्तर आहे बेचाळीसवी घटना दुरुस्ती अधिनियम. समोरचा प्रश्न, जून दोन हजार तेवीसपर्यंतच्या माहितीनुसार केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री कोण आहेत? तर याचं उत्तर आहे भूपेंद्र यादव. समोरचा प्रश्न, यापैकी डेमोग्राफिक्स या शब्दाची सर्वात योग्य व्याख्या कोणती आहे? तर याचं उत्तर आहे लोकसंख्येचा अभ्यास. समोरचा प्रश्न, वस्त्रोद्योग महामंडळ मर्यादितचे मुख्यालय महाराष्ट्र राज्यातील खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? तर याचं उत्तर आहे मुंबई. समोरचा प्रश्न, केंद्र सरकारची सामाजिक सुरक्षा योजना ए पी वायचे पूर्ण रूप काय आहे? तर याचं उत्तर आहे अटल पेन्शन योजना. समोरचा प्रश्न, चीज बनवण्याच्या प्रक्रियेत स्थायुरूप दह्यापासून वेगळ्या केलेल्या दुधाच्या द्रव्य भागाचे नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे पनीर जल. समोरचा प्रश्न, यापैकी बीटी वांगीची सर्वात जवळची व्याख्या कोणती आहे? तर याचं उत्तर आहे जेनेटिकली इंजिनियर्ड ब्रिंजल. समोर नोंदणी व मुद्रांक विभाग परीक्षा दोन एक सात दोन हजार पंचवीस ते आठ सात दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. गट ड शिपाई भरतीसाठी महत्त्वाचे वारंवार येणारे इम्पॉर्टंट पाचशे प्रश्न आहेत. त्यात तुम्हाला इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, विज्ञान विषय असतील. आपण फीस फक्त एकोणपन्नास रुपये ठेवले आहे. तुम्हाला जर ही पी डी एफ हवी असेल तर वरील क्यू आरवर पेमेंट करून स्क्रीनशॉट Telegram I डीला पाठवून द्या. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता भारताचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार आहे? तर याचं उत्तर आहे मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. समोरचा प्रश्न, महाराष्ट्रातील पंचगंगा नदी ही खालीलपैकी कोणत्या नदीची प्रमुख उपनदी आहे? तर याचं उत्तर आहे कृष्णा नदी. समोरचा प्रश्न, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात बॉक्साईटचे सर्वाधिक साठे आहेत? तर याचं उत्तर आहे कोल्हापूर. समोरचा प्रश्न, इतर लहान कीटक आणि प्राणी खाणाऱ्या वनस्पतींना यापैकी कोणत्या नावाने संबोधले जाते? तर याचं उत्तर आहे मांसभक्षी वनस्पती. समोरचा प्रश्न, प्रेशर कुकरबाबतची खालीलपैकी कोणती विधाने सत्य आहेत? तर याचं उत्तर आहे त्यातील सामग्री गरम केल्यामुळे निर्माण होणारी वाफ तो अडकवतो, तो स्वयंपाकाचा वेळ कमी करतो. समोरचा प्रश्न, मुंबईतील जवाहरलाल नेहरू बंदर यापैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे न्हावाशेवा बंदर. समोरचा प्रश्न, खालीलपैकी तमिळनाडूचा राज्य खेळ कोणता आहे? तर याचं उत्तर आहे कबड्डी. समोरचा प्रश्न, एक शिंगी गेंडा कोणत्या भारतीय राज्याचा राज्यप्राणी आहे? तर याचं उत्तर आहे आसाम. समोरचा प्रश्न, पेरियार, पंपा आणि भारतपुडा या नदी प्रणाली भारतातील कोणत्या राज्यातील आहेत? तर याचं उत्तर आहे केरळ. समोरचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेत संसदीय प्रणाली खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे ब्रिटन. समोरचा प्रश्न, भारतातील झोरोस्ट्रियन समुदायाचे सर्वसामान्य नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे पारशी. समोरचा प्रश्न, यापैकी कोणत्या शहरात भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षणाचे जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया मुख्यालय आहे? तर याचं उत्तर आहे कोलकाता.
समोरचा प्रश्न, यापैकी कोणत्या शब्दाचा अर्थ निवडणुकांचा शास्त्रीय अभ्यास असा आहे? तर याचं उत्तर आहे सिफॉलॉजी. समोरचा प्रश्न, यापैकी कोणता पक्षी पुढे मागे सरळ वर आणि सरळ खाली या कोणत्याही दिशेने उडू शकतो? तर याचं उत्तर आहे गुणगुणा हमिंगबर्ड. समोरचा प्रश्न, वोकहार्ट इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट लिमिटेडने विकसित केलेले विशेष आर्थिक क्षेत्र सेज महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? तर याचं उत्तर आहे औरंगाबाद. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता जिल्हा महाराष्ट्रातील कोकण प्रदेशात नाही? तर याचं उत्तर आहे जालना. समोरचा प्रश्न, बॉम्बे उच्च न्यायालय मुंबई खालीलपैकी कोणत्या राज्याचे उच्च न्यायालय म्हणूनही कार्य करते? तर याचं उत्तर आहे गोवा. समोरचा प्रश्न, प्रसिद्ध स्वातंत्र्य सैनिक बाळ गंगाधर टिळक यांना जग कोणत्या प्रसिद्ध उपाधीने ओळखते? तर याचं उत्तर आहे लोकमान्य. समोरचा प्रश्न, भूगोलात स्लीट या शब्दात सर्वात जवळचा अर्थ काय आहे? तर याचं उत्तर आहे काहीशा हिमवृष्टीसह पाऊस. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते जीवनसत्व टोकोफेरॉल म्हणून ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे ई जीवनसत्व. समोरचा प्रश्न, यावर्षी ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये सदोतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धाचे आयोजन करणाऱ्या भारतातील राज्यांचे नाव सांगा. तर याचं उत्तर आहे गोवा. धन्यवाद मित्रांनो.